नमस्कार, इकडं आलो होतो आम्ही मळ्यामध्ये आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब कोण करत नाही, तर ते पण करा. इकडं आम्हाला झाले होते सगळे उलटे कामं, कारण की आम्हाला तर कोणी नीट हेच करत नाही, कारण की गहू सगळा पातळ झाला होता. एक वावर ठेवलं होतं, बाकीचा मोडून आहे ना दोन वावरं मोडून मग पेरला होता परत, आणि हा ठेवला आहे, पण हा पण आता काय परवडणार नाही, पण आता सगळंच मोडायला मोडायचं कसं म्हणून ठेवला होता. मग इकडं वरती पण एक वावर मोडून तो पण दुसरा पेरला आहे परत. किती भांडवल गेले आता याला काय, पण जाऊ दे आता काय. आणि इकडं कांदे आपले खाली, तिथंच शेजारी ना भाजीपाला लावला आहे, लसूण लावला आहे काही, आणि काही भाजीपाला लावला आहे, पालक कोथिंबीर लावली इकडं. आणि कोबीचे पण मी थोडेसे नऊ दहा झाडं लावले, म्हटलं लावून बघावं नाही का. ही मेथी मेथी पण चांगली फुटली होती. आणि कोबी म्हटलं पहिल्यांदाच लावला आहे मी, नऊ दहा झाडं म्हटलं ट्राय करून बघावं येतात का काय, कसे कसे नाही. बाकी तिकडे लसूण लावला आहे काही, काही उगतो आहे काही उगला आहे. आणि भरपूर भाजीपाला लावला आहे, मिरच्या वगैरे. बघू आता कशा येतात कशा नाही. मुळे तर मला तर कोणी येडच म्हणत, दोन दोन तीन तीन मुळेला एक एक दोन दोन लावायचे, तर मी तेवढे पाच पाच दहा दहा लावून ठेवले का बास. नंतर संध्याकाळी आलो होतं घरी स्वयंपाकाची तयारी. आणि ह्या मॅडमला तर काय पप्पाच्याच हाताने जेवायला लागतं. ती पाचवीला गेली तरी पण स्वतःच्या हाताने काय जेवण करतच नाही ती अजिबात. पप्पांनी भरवल्याशिवाय तिला जेवणच जात नाही. मग काय त्यांना रोजचं काम येते तिला जेव घालायचं. आणि याचा आला तर अभ्यास इकडं, पण अभ्यास पण असा का मोबाईलमध्ये बघून, म्हणजे मोबाईलशिवाय अभ्यासच होत नाही आमच्या इकडं. नवनीत जरी असली तरी मोबाईलमध्येच बघून अभ्यास करायचा असतो. काय आजकालच्या पोरांचं काय, त्यांना मोबाईलच लागतो. पण आम्ही असल्यावरच देतो, आम्ही तसा मोबाईल देत नाही त्याला. आम्ही जवळ असलो तरच त्याला मग अभ्यासापुरता मोबाईल देतो. आणि इकडं पण मॅडमचा चालला होता, कस्तुरीची मैत्रीण, त्या दोघींचा अभ्यास ही तिला शिकवती, हिचाच अभ्यास पडला आणि ही तिला शिकवती. म्हटलं तू घे करून, म्हटलं अभ्यास ती करीन तिचा. दोघी पण पाचवीला आहे पण वेगवेगळ्या शाळेमध्ये. तर बघू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.